ये अर्जुन दादा राइट हँड है, राइट हँड है ओमकार दादा की.
हमारे friend, hello guys.
Subscribe my channel. आमचा फर्स्ट इयरचा रिझल्ट लागला, त्यामुळे आम्ही सगळे मारुती रायाचं दर्शन घेतोय.
दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो तो जिंदा हो. नजर में ख्वाबों की बिजलियां लेके चल रहे हो तो जिंदा हो. हवा के झोंकों के जैसे आजाद रहना सीखो. तुम एक दरिया के जैसे लहरों में बहना सीखो. हर एक लम्हे से तुम मिलो, खोले अपनी बाहें. हर एक पल एक नया समा देखे ये निगाहें. जो अपनी आंखों में हैरानियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम.
जोगी नचले, रंग रच दे, सुन तो जरा हमको है ये कहना,
गुनगोई गुनगुनाली गाले तू
वक्त है क्या तुमको पता है ना,
नैनों से तू नैना मिला के।
मतलबी हो जा जरा मतलबी, दुनिया की सुनता है क्यों।
ये हमारे पूरे गैंग नियोजन के आ गई है. ये ओमकार दादा, ये मैंने, ये हमारे बॉस है.
Hello guys, ये
ये अर्जुन दादा राइट हँड है, राइट हँड है ओमकार दादा की.
हमारे friend, hello guys.
Subscribe my channel. A subscribe, subscribe.
Subscribe, subscribe. NiyojanKings, Niyojan Kings, follow on Instagram.
आणि एकदम पाऊस पडतोय,
सनाट वातावरण आहे.
तरी पण तांबोळी काय ऐकत नाही. तांबोळी एकदम बॅग बिग अडकून चाललाय. बॅगीत त्याच्या तोप आहे 75 किलोची, 70 किलोची तोप घेऊन चाललेला आहे प्रथमेश तांबोळी.
गोळा गोळा तोपेचा गोळा.
तोपेचे गोळे पुलावा करतोय. लय मोठी विहीर आहे इकडं. हा, इथनं खाली तुम्ही बघू शकता, इथनं खाली विहीर आहे
एक बजेटच्या बाहेर सगळ्या गोष्टी.
आणि त्या विहिरीतून असं मस्तपैकी धूर निघतोय.
मिसळचे डोळे लागले. अभी हम खाएंगे.
आणि आलेली आहेत पोरं आपली, कणाकण उतरतायत खाली बघा. हे मस्तपैकी एक मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि विहीर आहे इथं.
तुम्ही जर नक्की यायचं असेल तर तुम्ही नक्की या.
नाही, काम चालू होतं आता गडाचं, त्यामुळे सामग्री अजून इथंच आहे. आता पाऊस कमी झाल्यावरती ही सामग्री घेऊन जातील. हे बघा, एकदम जुनी तुळस दिसते मित्रांनो इथं आपल्याला. तुळशीवरती कुणीतरी इथं घाण केलेली आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गडावरती आल्यावरती या सूचना ज्या अशा बॅनर आहेत, तिथं एक आहे, परत इथं एक आहे, बघू शकता. हे असे बॅनर तुम्ही वाचा. आणि हे जे आहेत ना, हे गडाचे अवशेष आहेत मित्रांनो, म्हणजे जुन्या काळातले ज्या खोल्या वगैरे, वाड्या वस्त्या होत्या, गावं वगैरे, तीही त्यांची ही भिंती राहिलेल्या आहेत. फक्त पाया, आपल्या घराचा पाया हा राहिलेला आहे, बघू शकता, एकदम मस्त आहे. हे हॉटेल आहे, तुम्हाला शनिवार रविवार विकेंडला चालू असतात हे हॉटेल्स. भजी, चहा, छोट्या छोट्या गोष्टी इथं मिळतात. तर तुम्ही विकेंडला येत असाल तर तुम्हाला चहा वगैरे इथं वरतीच मिळून जाईल. रस्ता एकदम कठीण आहे मित्रांनो, इथून बघू शकता तुम्ही. नव्हता एवढा पाऊस वाढलेला आहे आता, 4 mmनी पाऊस वाढलेला आहे आता.
कारण आम्हाला तेव्हा खूप भयंकर पाऊस येत होता,
आणि त्यामध्ये घसरण्याची शक्यता जास्त होती.
म्हणून काय घसरण्याची शक्यता जास्त होती, म्हणून काय Vlog चालू नव्हता केला. पण आता पाऊस कमी झाला आहे म्हणून आम्ही Vlog केला आहे चालू तुमच्यासाठी. तरी आम्ही थोडे थोडेफार क्लिप्स घेतले, सिनेमॅटिक्स घेतलेत तुम्हाला ते ते आम्ही स्टार्टिंगला दाखवतो.
ते एडिट करून नक्की टाकू Vlog मध्ये.
हे बघा किती सुंदर असा व्ह्यू आहे इथं.
ए भजी काम चल लागला मिसळ खाय आता.
आम्ही तुम्हाला वाटत असेल आम्ही खूप प्लॅनिंग वगैरे करून आलो आहे, पण तसं काही नाही आहे.
पैसे पण थोडे देणार असला तरच मिसळ.
आम्ही लेक्चर बंक करून आलेलो आहे. हेच दिवस असतात हे करायचे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
बघा विजय शेठ आता बनसोडे जाणार आमचा. बनसोडे <laughs> हळू.
बुम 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 बुम. ओ!
आता आम्ही पण चाललोय सध्या. हे बघा, हळू हळू हळू.
हा बघ, हा बघ, लग्नाला गेलता बाळा तू. हातावरती ना, पायवरती ना, हातावरती ना, हात नाही तिकडून पाय सोड, तिकडून ये, तिकडून दे माझे, तिकडून ते झाड माझे धरून गेलता का झाड, तिकडून दे माझे.
हो बनसोडे बघा कसा स्टंटमॅन आहे एकदम.
ए काय तार धरून वरती जा, तार धरून वरती जा, तिकडून ये आता खाली.
बनसोडे स्टंटमॅन आहे. हो का, हो का, मुनवाक मुनवाक बाबो कसा आहे, कसा आहे,
ए, थांब, मी तुला सपोर्ट देतो, थांब, मी तुला सपोर्ट देतो, जा जा. दुसरा पाय.
कसा आहे मुनवाक?
अरे मग कसं देतात लावण्या? जा तिकडून ये, तिकडून ये आता खाली सगळं घसरत.
बघा बनसोडे बघा आता कसा स्टंट करतोय बघा.
स्टंटमॅन स्टंटमॅन
बाबा सोम्यान.
बनसोडे माउंटेन ड्यू पिऊन आलेला आहे.
Mountain Dew.
Mountain Dew पिऊन आलेला आहे बनसोडे.
अयो बनसोडे हळू ए बाबा, मला नाही ऐशी.
बाबा केवढा गाडला
अरे पाणी पाहिजे मला, हाताला बेकार घाण झाली.
अरे असं गवताला हे करत तुला जाऊ दाखवतो.
हा.
खरं लावड्या.
अरे खरं आहे ना,
हो, पाणी हो हो हो, जादू बघ कसं दाखव हो.
हे बघ, हाताला नाही घाण हो, माझ्या हाताला घाण आहे.
कुठे घाण?
हो घाण आहे, हो आणि डाग गायब.
हा हाय हाय.
हो, डागाचे.
अरे एक नंबर.
अरे लवड्या तिथलं पाणी घ्या इथं.
अरे.
इन बच्चों के लिए हम पेड़, पानी और ये जो ग्लेशियर बचा रहे हैं, हैं? मैं तो कहता हूं ग्लेशियर को पिघल जाने दीजिए, ये साले डूब के मर जाएं।
आजचा Trek कसा वाटला? मस्त.
पाहिले का नाही भावांनो?
बोला काहीतरी, तुमचा व्ह्यू काहीतरी. नको? ओके.
कोई सेंस है इस बात की?
Subscribe our channel.